तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
सिल्लोड VIDROHI SAGAR NEWS प्रतिनिधी यांच्याकडून शेतकऱ्यांचा रस्ता कोणीही अडवू शकत नाही, अडवल्यास तहसीलदार त्वरित कारवाई करतात असे फक्त कागदोपत्रीच वाचायला मिळते. तब्बल 10 महिन्यापासून शेतातील रस्ता मोकळा करून देण्यासाठी अर्ज करून वारंवार तहसील कार्यालय सिल्लोड येथे त्रस्त शेतकरी चकरा मारून थकून गेले. त्यांची बाज ऐकून घेण्यासाठी तहसीलदार हजर राहत नाही, तर नायब तहसीलदार महसूल एक म्हणतात ते माझे काम नाही. त्रस्त शेतकरी सकाळी 10 वाजल्यापासून तहसीलदार भेटतील म्हणूनच संपूर्ण दिवसभर बसून होते, परंतु तहसीलदार खंदारे आज भेटतील का, माझे काम होईल का, या प्रश्नाचे उत्तर कुणीच दिले नाही. मौजे कायगाव तालुका सिल्लोड येथील शेतकरी बाबासाहेब रंगनाथ खरात यांनी मामलेदार कोर्ट अधिनियम 1906चे कलम 5 अंतर्गत रस्ता मोकळा करून देण्यासाठी दिनांक 26/7/2023 रोजी अर्ज केलेला आहे. त्यानंतर पंचनामा होऊन आजपर्यंत 3 नोटीस बजावून स्वतः हजर असतानाही कोणतीच सुनावणी झाली नाही की हजेरीसुद्धा लावून घेतली नाही असे त्रस्त शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. याविषयी VIDROHI SAGARचे संपादक राजू रोजेकर नायब तहसीलदार श्री प्रभाकर गवळी यांना भेटून प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. ते माझे काम नाही, तहसीलदार यांचे काम आहे, त्यांना भेटा असे सांगितले. तर तहसीलदार खंदारे यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न केला असता प्रतिक्रिया देत नाही, परंतु प्रकरण मार्गी लावतो असे ते म्हणाले.
नमस्कार, आपण आलेलो आहे सिल्लोड तहसील कार्यालय येथे आणि सिल्लोड तहसीलदार यांचे कॅबिन हे संपूर्णतः लॉक आहे. एक संबंधित तक्रारदार शेतकरी, त्रस्त शेतकरी सिल्लोड तहसील कार्यालय येथे आलेले आहेत. सकाळी किती वाजेपासून तुम्ही आले इथं?
सकाळी 10 वाजले.
10 वाजेपासून आलेले. आता किती वाजले? आता 4 वाजलेले, 4. आता 4 वाजलेले आहेत. सर, तुमचं नाव, गाव आणि तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते मला सविस्तर सांगा.
माझं नाव बाबासाहेब रंगनाथ खरात, मुक्काम पोस्ट कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां. बरं.
7/23 रोजी मूळ अर्ज दिला होता रस्ता अडवल्याबाबत.
हां.
आमचे शेतामध्ये रस्ते जाऊ देत नव्हते.
हां.
त्यानंतर 12/10/23ला पंचनामा झाला.
हां.
मंडळ अधिकारी तिथे आले.
बरं.
आम्ही जे सांगितले ते आमचं त्यांनी ऐकले नाही.
हां.
जे तक्रारदार आहे त्यांचं सविस्तर ऐकून घेतलं. आम्ही मूळ अर्जदार असून आम्हाला त्रस्त असून आमचं ऐकलं नाही.
तुमचं ऐकलं नाही तक्रारदाराचं?
नाही ऐकलं नाही. त्यांनी म्हणजे त्यांच्याच पद्धतीनं पंचनामा केला.
बरं.
आणि त्याच्यानंतर 6/12/2/24ला एक आम्हाला नोटीस काढली.
हां. बरं.
तर त्या तारखेला कोणी म्हणजे त्या तारखेला तारीख झाली नाही.
हां.
परत 27/2/24ला हजर राहण्यासाठी नोटीस दिली.
हां.
त्या तारखेला आम्हाला म्हणजे सुनावणी झाली नाही.
तुम्ही स्वतः हजर होते?
हा.
तुम्ही? हां.
आणि 26/3/24ला हजर राहण्याची नोटीस दिली, पण काही झालं नाही.
हां.
त्याच्यानंतर मग असे चक्रा मारून मारून तर आतापर्यंत म्हणजे असं हे झालेलंच नाही आज.
बरं.
आता पुन्हा पेरणी टायमाला पुन्हा तक्रारदार अडवतील, पुन्हा ते लाठ्या गाठ्या भांडणं होतील, डोके फोडाफोडी होईल आणि आमचं जे काम आहे ते तसंच राहून जाईल ते.
बरं. तुम्ही किती वेळेस तहसीलदारकडे आले, तहसीलदारला भेटले?
तर त्रास तहसीलदार साहेबांना भेटलो, एक तहसीलदारला भेटलो, ते म्हणजे त्यांना बोलून आणा, तर ते निवडणुकीच्या कामासाठी बाहेर गेले होते.
कोणाला बोलवून आलं म्हणायला?
आणि ते संबंधित कलर त्याला मला म्हणे, मी जाऊन बघितलं ते कलर नाही.
तुम्हाला सांगितलं होतं का? तुम्हाला सांगितलं कलरकडं बोलवा.
हा, तर मग ते तसे ते कलर का हजर
हां, म्हणजे तुम्ही त्यांचे नोकर आहे समजा, आहे ना, असं त्यांचं म्हणणं पडलं. बरं, ठीक आहे.
निवडणुकीच्या कामाला ते गेल्यामुळं मग ते हजर राहू नाही शकले.
बरं. हां, नंतर?
नंतर मग आता नंतर मग आता ती हेच नाही, मग आता चक्र मारून परेशान आहे आतापर्यंत.
बरं. बघा, ह्या असे त्रस्त शेतकरी 7व्या महिन्यापासून हा त्रस्त शेतकरी इथं आहे, याचा त्रास होत आहे. आधी आता पेरणीचे दिवस आलेले आहेत आणि ह्या व्यक्तीला अजूनपर्यंत न्याय भेटला नाही आणि संबंधित तलाठ्याने तक्रारदाराचं ऐकून नाही घेतलं. संबंधितांना मंडळाधिकारी चांदे साहेब यांनी संबंधित तक्रारदारांचं म्हणणं काही ऐकून घेतलेलं नाही.
मंडलाधिकारी चांदे साहेब, चांदे साहेब, चांदे साहेब.
तरी हे असे त्रस्त व्यक्ती शेतकरी ह्या सिल्लोडच्या तहसील कार्यालयामध्ये येऊन सकाळी 10 वाजेपासून इथं थांबलेले आहे. आज अक्षरशः 4 वाजले दुपारचे, अजूनपर्यंत ते तहसीलदारांची वाटच बघतायत. तर ह्या अशा न्यायाचं ते प्रतिष्ठित आहेत. आधी यांच्यावर यांना कोण न्याय देईल? उपविभागीय अधिकारी श्री लतीफ पठाण साहेब हे त्यांच्या त्यांच्या प्रकरणाकडे लक्ष देतील का? या संदर्भात आपण त्यांच्याशी विचारपूस करू आणि हे प्रकरण ते हँडल करतील का आणि संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर शिस्तभंग दप्तरी दिनांकाच्या कायद्यानुसार ते कारवाई करतील का, याच्याकडे सर्व जनतेचे लक्ष लागलेले आहे. संपूर्ण तहसीलचा असा भोंगळ हा कारभार चालू आहे. सकाळपासून आलेलो आहे, जवळपास 2 वाजेपासून इथं आलेलो आहे. तर आस्थापना विभागामध्ये एक मसळणे मॅडम म्हणून आहे, तर त्या वारंवार सांगितलं जातं की ते जेवण्यासाठी गेलेलं आहे, पण अजूनपर्यंत ते हजर नाही आहेत इथं. म्हणजे संपूर्ण कारभार सिल्लोड तहसील कार्यालयाचा हा भोंगळ चालूला आहे आणि सांगितलं जातं की इलेक्शनचं काम चालू आहे. आता इलेक्शनचं काम कुणाकुणाला दिलेलं आहे आणि किती वेळात दिलेलं आहे याच्या संदर्भात आपण नक्कीच उपविभागीय अधिकारी, निवडणूक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी आपण येणाऱ्या पुढच्या भागात जाणून घेऊया. तोपर्यंत आता यांना ह्या शेतकऱ्यांना न्याय कोण देईल या संदर्भात आपण उपविभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्याशी बातचीत करून या शेतकऱ्यांना नक्कीच साप्ताहिक विद्रोही सागर न्यूज चॅनल न्याय देण्याच्या भूमिकेत राहील.
तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाहीचा.